नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे, पुणे, महाराष्ट्र राज्य, भारत येथून आपल्या सर्वांचं माझ्या Ayurveda Academy यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठीमधून या मालिकेमध्ये आज आपण संजीवनी गुटी या औषधाबद्दल माहिती पाहणार आहोत. मृत्युमुखी पडलेल्या रुग्णाला परत जीवदान देण्याची क्षमता असणारं औषध म्हणजे संजीवनी गुटी या प्रकारच्या गोळ्या. संजीवनी गुटी, गुटी म्हणजे गोळी, हा एक नाग आणि भल्लातकयुक्त खलवी कल्प आहे. संजीवनी गुटीमध्ये असणारी प्रमुख घटकद्रव्य वावडिंग, सुंठ, पिंपळी, हिरडा, चित्रक, बेहडा, वेखंड, गुळवेल, बिब्बा, बचनाग या सर्वांना गोमूत्राचे भावना दिलेल्या असतात. संजीवनी गोळीचे सर्वसाधारण प्रमाण एकशे पंचवीस ते दोनशे पन्नास मिलीग्राम दिवसातून दोन किंवा तीन वेळेला. साधारणतः हे औषध आल्याचा रस किंवा साखर पाणी किंवा ताजे ताक किंवा नारळाचे पाणी यासोबत दिले जाते. साधारणतः संजीवनी गुटी हे औषध चार ते आठ दिवस द्यावे लागते. संजीवनी गुटीमधील घटकद्रव्यांचे प्रमुख गुण: वावडिंग हे कृमिघ्न आहे, दीपन आणि पाचन करणारे औषध आहे. सुंठ दीपक, पाचन, हृदय, ग्राही आणि वेदना कमी करणारं औषध आहे. पिंपळी हे दीपन, पाचन, अनुलोमन करणारे आणि वेदना कमी करणारं औषध आहे. हरितकी दीपन, पाचन आणि विबंध नाशन आहे.
चित्रक दीपन, पाचन, उष्ण आणि कृमिघ्न आहे. बेहडा दीपन, पाचन आहे. वेखंड विबंध नाशक, शूलघ्न, कृमिघ्न, पुरीष आणि मूत्र यांची शुद्धी करणारं औषध आहे. गुडुची हे दीपन आहे आणि व्याधी प्रतिकार क्षमता वाढविणारं औषध आहे. भल्लातक हे दीपन, पाचन, उष्ण आणि कृमिघ्न, ज्याला आपण अँटी इन्फेक्टिव्ह असं म्हणू शकतो. बचनाग तीक्ष्ण, उष्ण, शूलघ्न आणि कृमिघ्न आहे. गोमूत्र दीपन, पाचन, कोष्ठ शोधन करणारं आणि कृमिघ्न अशा प्रकारचं औषध आहे. थोडक्यात संजीवनी वटी दीपन म्हणजेच अग्नीचं वर्धन करणारी, पाचन म्हणजेच शरीरामधल्या विषांचं किंवा पॉयझनचं किंवा आमाचं पाचन करणारी, तीक्ष्ण, उष्ण आणि कृमिनाशक आहे, म्हणजे एक प्रकारे आयुर्वेदाचं अँटीबायोटिक आहे असं म्हणायला हरकत नाही. संजीवनी गुटीची मुख्य क्रिया आतड्यांवरती होते. आमाशय आणि पक्वाशय या औषधांमुळे या अवयवांना जास्त प्रमाणात रसरक्ताचा पुरवठा होतो. त्यामुळे आमाशय, पक्वाशय या स्थानामधील अग्नी प्रदीप्त होऊन पचन सुधारतं. यकृतालाही उत्तेजन मिळून आतड्यांच्या मध्ये पित्त उत्तम प्रमाणामध्ये येते. संजीवनी गुटीचा उपयोग कोणत्या कोणत्या आजारांमध्ये होतो? तर पहिला आजार म्हणजे विसूचिका, ज्याला आपण कॉलरा असं म्हणू शकतो. चुकीचे अन्नपदार्थ किंवा दूषित अन्नपदार्थ खाण्यात आल्यामुळे, एक प्रकारचे फूड पॉयझनिंग झाल्यामुळे तीव्र स्वरूपाच्या उलट्या आणि जुलाब सुरू होतात. पोटामध्ये मुरडा येतो, पाण्यासारखे आणि मोठमोठाले जुलाब होतात, संडासचा वर्ण पांढरट असतो, पेंढऱ्या दुखतात, अशक्तपणा येतो, डिहायड्रेशन होते, तोंडाला कोरड पडते, जीभ शुष्क होते, डोळे एकदम खोल जातात, गालफड बसतात, हातपाय थंडगार पडतात, नाडी क्षीण होते, लघवीला होत नाही, रोगी अतिशय क्षीण होतो, शब्द बाहेर पडत नाही. संपूर्ण शरीरावर आमविषाचा म्हणजे जंतू संसर्गाचा परिणाम झाल्यामुळे तसेच उलट्या आणि जुलाबांमुळे शरीरामधील द्रवधातूचा ऱ्हास झाल्यामुळे ही सर्व लक्षणं निर्माण होतात. अशा वेळी जलद्रव्यांचा ऱ्हास भरून काढण्यासाठी आमविषाचा झटपट नाश करणारी चिकित्सा करावी लागते. त्यात आमविषनाशक म्हणून संजीवनी गुटीला फार मोठं महत्त्व आहे. यामुळे तात्काळ आमाचं पचन होतं, जंतू संसर्ग कमी होतो, विषबाधा कमी होते आणि मोठमोठे जुलाब तात्काळ थांबतात. पोटातील मुरडा कमी होतो, मूत्राची उत्पत्ती होऊ लागते. अशा गंभीर अवस्थेत संजीवनी गुटी दर तासाला दोनशे पन्नास मिलीग्राम याप्रमाणे लिंबू सरबताबरोबर दिवसामधून चार वेळा द्यावी. नाडी क्षीण झाल्यामुळे, मलमूत्र प्रवृत्तीचा अभाव झाल्यामुळे निस्तेज त्वचा, जिव्हा शुष्कता ही आप धातू क्षय म्हणजेच डिहायड्रेशनची लक्षणे तीव्र स्वरूपात असताना संजीवनी गुटीबरोबर लिंबू सरबत, शहाळ्याचं पाणी किंवा केळीच्या कंदाचं पाणी वारंवार पिण्याला द्यावं किंवा वेळप्रसंगी शिरेवाटे नॉर्मल सलाईन सुद्धा द्यावे लागते. त्यामुळे शरीरामधील जलाचा क्षय लवकर भरून निघतो आणि रोगी दगावत नाही. संजीवनी गुटीचा उपयोग होणारा पुढचा आजार म्हणजे अतिसार, ग्रहणी आणि प्रवाहिका. अजीर्णामुळे उत्पन्न होणारे कफप्रधान आणि कफवातप्रधान अतिसारामध्ये म्हणजेच जुलाब आणि ग्रहणीमध्ये संजीवनी उपयोगी पडते. यामुळे भूक लागते, पोटातील विबंध दूर होऊन पोट हलकं होतं. वात, मूत्र आणि पुरीष यांची प्रवृत्ती व्यवस्थित सुरू होते. अजीर्णाचा परिणाम म्हणून अमांश सुरू झाला असता संजीवनी गुटी द्यावी. तिने अमांश लवकर बरा होतो. amoebiasis किंवा जिआर्डियासिस हा आजार कमी होतो. पोटातील मुरडा थांबतो, भूक लागते आणि पोटामध्ये वात कोंडत नाही.
संजीवनी गुटीचा पुढील आजार ज्यामध्ये उपयोगी पडते असा म्हणजे ज्वर किंवा ताप येणं. वात कफज ज्वरामध्ये किंवा सान्निपातिक ज्वरामध्ये संजीवनी गुटी द्यावी. पडसं, अंगदुखी, पोटात वात कोंडणे, शौचाला साफ न होणं अशी लक्षणे तापाबरोबर असताना संजीवनी गुटी दिल्याने ही लक्षणे कमी होतात. आमदोषाचे पचन होऊन घाम येतो आणि ताप उतरतो. संजीवनी गुटीचा उपयोग कास आणि श्वासामध्ये सुद्धा होतो. यामध्ये आमाची लक्षणे असताना संजीवनी उपयोगी पडते. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विषबाधा. शरीरात निर्माण होणारे आमविष आणि त्यापासून उत्पन्न होणारी सांधेदुखी, कंबरदुखी यामध्ये संजीवनीचा उपयोग होतो. पूर्वीच्या काळी जेव्हा तज्ज्ञ वैद्य आणि त्यांची सेवा उपलब्ध होती आणि तेव्हा जंगलातून किंवा खेड्यापाड्यातून नाग सापासारख्या जंगम विषबाधेत सुद्धा संजीवनीचा उपयोग केला जात असे. सध्या अँटी स्नेक व्हेनम आल्यामुळे तुलनेने संजीवनीचा गुट गुटीचा उपयोग नाग साप दंशामध्ये तेवढासा केला जात नाही. थोडक्यात अग्निमांद्य, अजीर्ण, अपचन यापासून उत्पन्न होणाऱ्या सर्व विकारांच्या मध्ये संजीवनी उपयोगी पडते. मात्र तिच्या तीक्ष्ण आणि उष्ण गुणांमुळे संजीवनी गुटी उन्हाळ्यामध्ये वापरू नये. पावसाळ्यात आणि थंडीच्या दिवसांमध्ये संजीवनी गुटीचा उपयोग करावा. तसेच लहान मुलं, गर्भिणी स्त्रिया आणि अतिशय पित्त प्रकृतीचे रुग्ण यांना संजीवनी गुटी देऊ नये. तसेच कातडीची आग होणं, मूत्राचं अल्प प्रमाण असणं किंवा धूसर आणि आरक्त मूत्रवर्ण यामध्ये सुद्धा संजीवनी देऊ नये. पित्तातिसार, रक्तातिसार, पित्तजज्वर यामध्ये संजीवनी देऊ नये. कित्येकांना संजीवनी गुटीपासून त्यातील भल्लातकामुळे सर्वांगावर गोवरासारखा बारीक पुरळ येतो किंवा तोंड येते. अशा वेळी सुद्धा संजीवनी गुटी तात्काळ बंद करावी आणि रुग्णाला दूध, तूप, साखर, नारळाचा स्वरस, कामदुधा अशी औषधे द्यावी, म्हणजे त्याची अनिष्ट लक्षणे किंवा कॉम्प्लिकेशन्स दूर होतील.
मित्रांनो, संजीवनी गुटीबद्दल सविस्तर माहिती मी आपणाला आत्ता दिलेली आहे. परत एकदा सारांश स्वरूपात काही मुद्दे आपल्याला सांगू इच्छितो. संजीवनी गुटी पचनसंस्थेवर काम करणारं उत्तम औषध आहे. भूक मंदावणं, तोंडाला चव नसणं, निरुत्साह वाटणं, अंग जड होणं, थकवा येणं, पोटात गुबारा धरणं, जुलाब आणि उलट्या अशी अग्निमांद्याची लक्षणे समजली जातात. या सर्व लक्षणांच्या वरती संजीवनीसारखं दुसरं औषध मिळणार नाही. जुलाब होणं, आव पडणं, पोटात मुरडा येणं या सर्वांसाठी संजीवनी गुटी हे सर्वोत्कृष्ट औषध समजलं जातं. यामध्ये जुलाब आणि आव पडणं हे तर थांबतच, पण संजीवनी गुटी अधिक दिवस चालू ठेवली तरीही मलावष्टंभ मात्र होत नाही. अग्निमांद्यामुळेच पोटात जंत निर्माण होतात, त्यालाच कृमी असे म्हटले जाते. Round worm, thread worm, hook worm, tape worm या सर्व जंतांच्या आजारामध्ये संजीवनी गुटीमध्ये असणाऱ्या वावडिंग आणि बिब्बा या दोन औषधींच्यामुळे हे कृमी निश्चितपणाने कमी होतात. अर्थात जंतासाठी वापरल्या जाणाऱ्या इतर औषधांप्रमाणे संजीवनी गुटी दिल्यानंतर जंत पडतात असं मात्र नव्हे, तर निर्माण झालेले पोटात असलेले जंत जे आहेत ते पडण्यासाठी बाजारात मिळणाऱ्या इतर कृमिपातन करणाऱ्या औषधांच्या प्रयोगानंतर पुन्हा पुन्हा कृमी उत्पन्न होण्याची प्रवृत्ती थांबवण्याचं कार्य संजीवनी गुटी करते. संजीवनी गुटीमध्ये असणारे बचनाग याच्यामुळे घाम येऊन ताप उतरतो. म्हणूनच जुलाब असताना जेव्हा तापही असतो तेव्हा संजीवनी गुटी वापरायला हरकत नाही. ज्या लोकांचे वारंवार पडसं, नाक चोंदणं, डोकं दुखणं आणि ही सर्व लक्षणं ॲलर्जिक rhinitis किंवा व्हॅझोमोटर rhinitis या स्वरूपाची असतात आणि प्राधान्याने प्रदूषण आणि खाण्यापिण्यातील बदललेल्या सवयी त्याला कारणीभूत असतात, तर अशा विकारांच्या मध्ये, अशा श्वसन मार्गाच्या विकारांमध्ये सुद्धा संजीवनी गुटी ही उपयोगी पडते. कारण आयुर्वेदानुसार दमा किंवा श्वसन मार्गाच्या विकारामध्ये मूलभूत कारण हे बिघडलेलं पचनच असतं.
बिब्बा हे औषध श्वसन विकारावरती उत्तम कार्यकारी द्रव्य आहे. संजीवनी गुटीचा वापर प्रतिबंधात्मक स्वरूपातही करल्याने फायदा होतो. विशेषतः पाणी बिघडल्याने अनेक प्रकारच्या साथीचे आजार जिथे उत्पन्न झालेले असतात अशा कॉलरा, टायफॉइड किंवा कावीळ यासारख्या साथीच्या आजारांच्यामध्ये प्रतिबंधक स्वरूपामध्ये संजीवनी गुटी दोन गोळ्या सकाळ संध्याकाळ घेण्यास हरकत नाही. तसंच बाहेरगावी जायचे असेल, खाण्यापिण्यातील नियम पाळणे कठीण असेल, अजीर्ण, जागरण इत्यादी अपथ्य घडणार असतील तरीसुद्धा प्रतिबंधात्मक स्वरूपात संजीवनीचा वापर करता येतो. मित्रांनो, आज आपण संजीवनी गुटीचा सविस्तर प्रयोग समजावून घेतला. अशाच प्रकारची आयुर्वेदिक औषधांची मराठीमधून माहिती घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ लाईक, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करून प्राध्यापक देशपांडेंना अधिकाधिक स्फूर्ती मिळेल अशा प्रकारे मी आपल्याला विनंती करतो. सर्वांना धन्यवाद.